नमस्कार, मी Jayshree wanjari या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत करते.
नमस्कार.
आणि ही माझी मुलगी बघा, मला बिलकुल व्हिडिओ करू देत नाही. हिचं काहीतरी आपलं वेगळंच सुरू असते. श्राव्या, तू काय करत आहे?
मी वशावाली.
बघा ही काय करताय तू?
मी टॉयलेट बांधून आली.
टॉवेल बांधत आहे संध्याकाळी?
हा.
का बरं?
रांगोळी.
आंघोळ केली?
हा.
आता कधी आंघोळ केली तू?
बटाटा.
5 वाजता? 5 वाजता आंघोळ करायची वेळ असते का?
बाय.
कुठे बाहेर?
इथे.
तिकडे जाऊ नको,
उदा.
पाऱ्यावरून पडशील नाही का तू? आणि तू आंघोळ कधी केली?
बटाटा.
5 वाजता?
हा.
तू सकाळी आंघोळ केली होती, मग आता केसांना का बांधलं?
हा. तोबे.
का बरं?
बाजूला चोल्या.
केस बघू दे तुझे किती आहे. बघा, हिच्या डोक्याला काही केस नाही आहे आणि ही डोक्याला टॉवेल बांधून फिरत आहे. <laughs> तुझ्या डोक्याला काय लागलं?
काय नाही.
ही इथे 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 इथे. हो,
बुजाला.
कधी?
बटाटा.
5 वाजताच झाला भूपन. काय लागलं तुला?
ओबे.
तर ही मला व्हिडिओच करू देत नाही. तर आजचा व्हिडिओ हा 300 subscriber पूर्ण झाले आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर, त्यासाठी आहे. तर त्या 300 subscriber जे आहेत त्यांना धन्यवाद. त्यांनी माझा चॅनलला सबस्क्राईब केलं आणि मला भरभरून प्रेम दिलं. ती आता काही लोक म्हणतील 300 subscriber झाले आणि काय व्हिडिओ बनवते ही बाई, बट 300 subscriber जरी असेल तरी ते मला फॉलो करत आहे आणि मला सबस्क्राईब करत आहे, त्याबद्दल त्यांचे धन्यवाद. आज 300 आहे, उद्या 500 होईल. मला काम करू देते का तू? करू देते का?
हे.
काय मध्ये मध्ये येते तू व्हिडिओच्या?
नाही तुझे दोन.
तर 300 subscriber पूर्ण झाले आणि पुढे जाऊन 500 subscriber पूर्ण होतील, त्यानंतर 1000 होतील. मी अपेक्षा करते की माझे सबस्क्रायबर 500 आणि 1000 नेहमी असे होत राहतील. माझे डे बाय डे माझं प्रोग्रेस होत राहील. त्यानुसार मी व्हिडिओ पण बनवत आहे आणि व्हिडिओमध्ये आणि बोलण्यामध्ये पण क्लिअरिटी आणत आहे. फक्त मला तुमच्या सपोर्टची गरज आहे आणि मी प्रयत्न करत राहील माझे नवनवीन आणि छान माझे आणि माझ्या मुलीचे श्राव्याचे व्हिडिओ येत राहील. तुम्हाला हसवण्याचा प्रयत्न करू आम्ही आणि छान व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करू. स्वामी महाराजांचे व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करू. बाहेर कुठे गेलो तर फूड ब्लॉग आणि ट्रॅव्हल ब्लॉग पण बनवण्याचा प्रयत्न करू. फक्त तुम्ही मला सबस्क्राईब करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा म्हणा, लाईक करा म्हणा चॅनलला माझ्या.
माझ्या चॅनलला लाईक करा.
Thank you.
Thank you.